अबू आझमी यांच्या वक्तव्यानंतर माजी खासदार नवनीत राणा आक्रमक अबू आझमी यांनी एकदा छावा सिनेमा पाहावा अमरावतीचे माजी खासदार सौ नवनीत राणा यांनी अबू आझमी यांच्या वक्तव्यावर निषेध व्यक्त करत संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर सरकारने उखडून फेकावी ज्यांना औरंगजेबाबाबत प्रेम आहे त्यांनी आपल्या घरात औरंगजेबाची कबर सजवावी ज्या महाराष्ट्र सरकारने औरंगाबादचं नाव संभाजीनगर असं ठेवलं तसेच मी सरकारला विनंती करते की महाराष्ट्रात राहतात आणि औरंगजेबाला मानतात अशा लोकांना सरकारने उत्तर दिलं पाहिजे अशी माझी मागणी आहे असे माझी खासदार नवनीत राणा म्हणाल्या काल एक आमदारांनी एक स्टेटमेंट दिला की औरंगजेबनी जे प्रशासन चालवलं जे राजा म्हणून काम केलं ते खूप चांगला काम केलं त्यांना एक गोष्ट लक्षात आणून देते की ज्या पद्धतीने त्यांनी हे स्टेटमेंट दिलं आहे त्यांनी एकदा जाऊन छावा पिक्चर पाहून घ्या आणि त्याच्यामध्ये जे इतिहास आहे आणि जे इतिहास आम्हाला शिकवलेला आहे की संभाजी महाराजांवर अत्याचार करणारा हा औरंगजेब होता त्यांचे डोळ्यापर्यंत सड्या टाकणारे हे औरंगजेबाने केलं होतं तर मी त्यांना एवढंच सांगन आणि आमचे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती सुद्धा करत की औरंगाबादच्या नाव ज्या पद्धतीने चेंज करून संभाजी नगर केलेलं आहे संभाजी महाराजांच्या नावाने तर मी आज माझे गव्हर्नमेंटला अपील सुद्धा करन आणि विनंती सुद्धा करन नाही ते असे जे औरंगजेबला महाराष्ट्रामध्ये राहतात आणि औरंगजेबला आपला बाप म्हणून मानतात असे लोकांना उत्तर देण्याचं काम आता महाराष्ट्र गवर्नमेंटने केली पाहिजे हिंदुत्व विचारधारांची गव्हर्नमेंट म्हणजे आमची आज महाराष्ट्रामध्ये आहे तर त्यांनी एकच काम केलं पाहिजे ज्यांनी आमचे देव संभाजी महाराजांचे डोळ्यापर्यंत आणि एवढा अत्याचार केला क्रूर पण ती दाखवली तर असे औरंगजेबाची कबर त्या संभाजी नगर मधून उखडून फेकून द्यायची की जिथून यांना माइक पडला की जर कोई हिंदू हित की बात नाही करेगा तो वो यहाँ पर कोई भी नहीं रहेगा तर ज्यांना प्रेम आहे ना औरंगजेबा सोबत आमची सरकार उखडून फेकून देईल ज्यांना प्रेम आहे औरंगजेबावर त्यांनी आपल्या घरावर जाऊन घराच्या आतमध्ये औरंगजेबची कबर सजून घ्या जय महाराष्ट्र